आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक नक्की भेट द्या मला खरं वैयक्तिक बोलायला आवडत नाही नाही मी कधी पण हा प्रश्न तुम्ही मला विचारायच्या ऐवजी भारतीय जनता पक्ष आणि माननीय सुरेश धस यांना विचारला पाहिजे आणि त्याचबरोबर ज्या व्यक्तीवर डोमेस्टिक व्हायलन्सची केस आहे आणि डोमेस्टिक व्हायलन्सची केस मी म्हणत नाहीये माननीय कोर्टाने आदेश दिलेले आहेत हे तुमच्या चॅनलवर आलेले आहेत डोमेस्टिक व्हायलन्सची केस पर्सनल आणि बऱ्याच गोष्टींच्या केसेस आहेत आणि मला एक प्रश्न विचारायचा हा तर वैयक्तिक झालाच बाब पण त्याचबरोबर ज्या सरपंच ची हत्या झाली त्याच्या मागे ज्या वाल्मिक कराड होता त्याचा आका कोण होता हे मी एकटी म्हणत नाही मी तर कधीच मला हे माहिती नव्हतं हे सगळं माननीय अनेक वेळा सुरेश धसांनी आपल्या सगळ्यांना ती माहिती दिली आणि आका ज्या आकामुळे कुटुंब उद्ध्वस्त झालं कधीतरी त्या कुटु देशमुख कुटुंबाला जाऊन विचारा त्यांच्या वेदना ती काही ब्रेकिंग न्यूज नाही आहे त्या मुलीचे वडील गेले त्याच परिस्थितीत त्या बिचाऱ्या मुलींनी परीक्षा दिली आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे चांगले मार्क पडले आणि आता तिची सगळी शिक्षणाची जबाबदारी आदरणीय पवार साहेबांनी घेतलेली आहे आणि ते आपण सगळे मिळून पूर्ण करू ते सगळं त्या कुटुंबाशी करू पण तिचे बाबा आपण नाही परत आणू शकत काय उत्तर देणार त्या देशमुख कुटुंबांना आणि त्याचे आरोप प्रत्यारोप मी स्वतः माननीय अमित शहाना भेटले होते मी पुरी नोट घेऊनच माननीय अमित शहाना भेटले होते की माननीय अमित भाई तुम्ही आम्हाला ज्ञान द्या कारण का आम्हाला महाराष्ट्रात न्याय मिळत नव्हता बजरंग आप्पा सोनवणे हा पहिला व्यक्ती होता ज्यांनी जेव्हा वाल्मिक कराड आणि ही हत्या झाली पहिल्यांदा खरा आका कोण हा महाराष्ट्राला बजरंग अप्पा सोनवणे आणि सुरेश धसांनी आपल्याला ही माहिती दिली नाहीतरी कधीतरी आपल्याला कळलंही नसतं आणखी खून झाले असते त्या मुंडेंच्या मिसेस महादेव मुंडेंच्या तुम्ही बघितल्या त्यांच्या वेदना अहो मी त्यांच्या घरी जाऊन आले एवढी छोटी छोटी लेकरं आहेत त्यांची ती महिला आमची भगिनी न्याय मागत मागत फिरली परवा काय नाही तर आत्महत्या करायची पाळी तिच्यावर आली आता तिला न्याय मिळतो आणि तुम्हाला आहे की काय अमानुष पद्धतीने त्याची हत्या झाली या हत्या होत होत्या होत तेव्हा पालकमंत्री कोण होतं कोणाच्या घरी हे लोक बसून निर्णय घ्यायचे कोण त्यांच्या मागे होतं हे मी म्हणत नाहीये हे माननीय सुरेश धस आणि बजरंग अप्पा सोनवण्यांना विचार त्याच्यामुळे मला धक्का बसला क्लीनचीट कसल्या क्लीनचीट आहेत या इथे घराच्या घरं उध्वस्त होत आहेत संसार उद्ध्वस्त होत आहेत आणि हे लोक क्लिनचीट देत आहेत काय एवढे ते सत्तेचा प्रेम हे कदापि या राज्यात जर कोणी चुकीचं काम करत असेल आणि कुणाचं कुटुंब उद्ध्वस्त करत असेल ते महाराष्ट्र सहन करणार नाही कितीही लढाईला वेळ लागेल तरी आम्ही लढत राहणार आणि त्या कुटुंबाला ज्याच्या घरातला करता पुरुष त्याची अमानुषपणे हत्या ज्यांनी केली आहे के किंवा त्याच्या मागे जो पाठराखण करा ज्यांनी त्यांना त्यांना सगळ्यांना मदत केली अशा सगळ्या लोकांना महाराष्ट्रामध्ये निर्णय प्रक्रियेत आम्ही येऊ देणार नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका